स्मार्ट गृहिणींसाठी 40 स्मार्ट किचन टिप्स. 1. वाळलेले मक्याचे कणीस दिवसभर उन्हात ठेवल्याने त्याचे चांगले पॉपकॉर्न बनतात. 2. भाजीच्या ग्रेव्हीला चांगला रंग येण्यासाठी थोडे बीटरूट मसाल्यांमध्ये किसून घालावे. यामुळे ग्रेव्हीचा रंग छान लालसर येतो तसेच चव देखील वाढते. 3. भाजीमध्ये जर आंबट घालायचे असेल जसे की दही, लिंबू, ते भाजी शिजल्यानंतरच भाजीमध्ये घालावे. 4. वरणसाठी डाळ शिजवताना त्यामध्ये एक छोटा टोमॅटो कट करून घालावा, त्यामुळे वरण खूप छान लागते. 5. हळदीच्या बरणी तळाला 5 ते 6 वाळलेल्या लाल मिरच्या ठेवाव्यात, नंतर त्यामध्ये हळद भरावी, यामुळे हळद वर्षभर चांगली राहते. 6. पावसाळ्यामध्ये माशा खूप येतात, अशा वेळेस लोखंडाच्या तुकड्यावर 2 कापूरवड्या ठेवून जाळाव्यात, यामुळे माशा येत नाहीत. 7. पुदिना जास्त असेल तर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून वाळवून ठेवा, केव्हाही आयत्या वेळेस वापरता येतो. 8. सँडविच करताना ब्रेडच्या कडा सुरीने न कापता कात्रीने कापाव्यात, म्हणजे कडा पातळ कापल्या जातात आणि कमी वाया जातात. तसेच कापलेल्या कडा उन्हात वाळवून मिक्सरमधून काढून कटलेटसाठी चुरा वापरता येतो. 9. मसाला वांगी बनवताना आधी वांगी थोड्याशा तेलात अर्धवट शिजवून मग त्यामध्ये मसाला भरून अगदी थोडेसेच पाणी घालून वाफेवर शिजवल्यास वांग्याची भाजी चवदार लागते. 10. साधी शेव किंवा लसुणी शेव करताना डाळीच्या पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, यामुळे शेव खुसखुशीत होते. 11. खमण ढोकळा करताना साखरेऐवजी साखरेचे पाणी घातल्यास ढोकळा नरम होतो व चवदार लागतो. 12. अंडी उकडताना नेहमी कमी गॅसवरच उकडावीत. 13. मेथीचे ठेपले बनवताना दही व तांदळाची पिठी घालावी, यामुळे ठेपले छान लाटले जातात व पिठीमुळे ठेपले खुसखुशीत होतात. 14. फिश जर आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर पाण्यात स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये थोडेसे पाणी घेऊन पाण्यामध्ये फिश ठेवा, यामुळे फिश एकदम फ्रेश राहतात. 15. कोणतेही कपडे जर शिवायचे असतील तर आधी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून शिवायला द्यावेत, त्यामुळे त्यांचा रंग पक्का होतो. तसेच धुतल्यानंतर कपडे आकसले जातात, त्यामुळे फिटिंग देखील व्यवस्थित येत नाही. 16. मोदकाच्या उकडीसाठी 2 वाटी तांदूळसाठी पिठी असेल तर त्यामध्ये 2 चमचे मैदा मिक्स करावा, त्यामुळे मोदक करताना पारी तुटत नाही. 17. खोबऱ्याची आमटी बनवताना आधी खोबरे मिक्सरला कोरडे बारीक करून घ्यावे, त्यानंतर बाकीचे मसाले बारीक करावे, यामुळे खोबऱ्याची छान पावडर होते. 18. भरलेली कारली किंवा वांग्यामध्ये मसाला भरताना मसाल्यात 2 चमचे तेल घालून मिक्स करून भरा, यामुळे मसाला छान एकजीव होऊन भरला जातो.
तसेच भाजीला देखील छान चव येते. 19. शिमला मिरचीची बेसन पीठ घालून सुकी भाजी बनवताना नुसते बेसन पीठ घातल्यास जास्त बेसन पिठामुळे पोट भरल्यासारखे वाटते, तसेच भाजी देखील उग्र लागते. म्हणून त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ, बेसन पीठ मिक्स करून घाला. यामुळे पोट फुगणार नाही आणि भाजीला चव देखील छान येईल. 20. कोणतीही कडधान्याची भाजी करताना त्यामध्ये थोडीशी मेथीची पावडर घालावी. यामुळे कडधान्य पचायला हलके होते. 21. कोणतेही मसाल्याचे वाटण जर तुम्ही 2 ते 3 दिवसासाठी साठवून ठेवत असाल तर त्यामध्ये कोथिंबीर न घालता भाजलेले धने पावडर घालावी. यामुळे वाटण खराब होत नाही आणि वाटणाचा वास देखील येत नाही. 22. बिस्किट किंवा पापड, शेव, खारी, टोस्ट मऊ झाल्यास स्टीलच्या डब्यात ठेवून डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. 3-4 तासातच पुन्हा सर्व पदार्थ छान कुरकुरीत होतात. 23. कोणतीही सोन्याची वस्तू पुन्हा नव्यासारखी चमकवण्यासाठी शिकेकाई पावडर गरम पाण्यामध्ये मिक्स करून त्यात वस्तू थोडा वेळ बुडवून ठेवा आणि नंतर ब्रशने घासून स्वच्छ करा. यामुळे वस्तू छान नव्यासारख्या चमकतात. 24. कारल्याची भाजी बनवताना कारले चिरून झाल्यावर हळद मीठ लावून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवा. यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो, तसेच भाजीला देखील छान रंग येतो. 25. किचनच्या टाईल्स नेहमी चमकाव्यात म्हणून 4-5 दिवसांनी एकदा भांडे धुण्याचा साबण व स्क्रबरने भिंती छान घासून धुवावेत. त्यामुळे किचनच्या टाईल्स नेहमी साफ राहतात. तसेच तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून देखील धुवू शकता. त्यामुळे वास देखील चांगला येतो आणि टाईल्स देखील चमकतात. 26. तांबा पितळीची भांडी पावडरशिवाय घासायची असतील तर थोडीशी चिंच पाण्यात 1 तास भिजत घालावी. त्यानंतर त्या चिंचने भांडे घासा. यामुळे भांडे कुठल्याही पावडरशिवाय छान नव्यासारखी होतात. 27. भात किंवा कणकेची भांडी स्वयंपाक झाल्यावर लगेच धुवून टाकावी, नाहीतर पाणी भरून ठेवावे. काही वेळ भांडी तशीच पडून राहिल्याने कडक होतात व नंतर घासायला वेळ लागतो. 28. चपाती बनवण्यासाठी लागणारे पोळपाट तसेच लाकडाचा चॉपिंग बोर्ड या वस्तू आठवड्यातून एक वेळेस स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळत ठेवावेत. त्यामुळे लाकडाच्या वस्तूंचा वास येत नाही, तसेच लवकर खराब देखील होत नाहीत. 29. कोणताही मसाला मिक्सरला वाटून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यावे. यामुळे तळाशी लागलेला मसाला निघून भांडे स्वच्छ करायला सोपे पडते. 30. कचऱ्याचे डस्टबिन खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये डायरेक्ट कचरा न टाकता कॅरीबॅग ठेवावी आणि कॅरीबॅगमध्ये कचरा टाकावा. यामुळे डस्टबिन खराब होत नाही व वास देखील येत नाही. 31. चहा केल्यानंतर चहाचे पातेले व गाळणी लगेच स्वच्छ करावी, म्हणजे ती व्यवस्थित धुतली जाते. नाहीतर काही वेळाने चहा पावडरचे कण चाळणीमध्ये अडकून राहतात व व्यवस्थित निघत नाहीत.
32. चहा गाळण्यासाठी स्टीलच्या गाळणीचा वापर करा. प्लास्टिकची गाळणी वापरू नये. यामुळे प्लास्टिकचे कण चहामध्ये मिसळले जातात. 33. पाण्याची कॉपरची किंवा स्टीलची बॉटल 2 ते 3 दिवसांनी थोडेसे गरम पाणी भरून 15 मिनिटे ठेवावे. नंतर स्वच्छ ब्रशच्या साहाय्याने धुवून उन्हामध्ये छान वाळवून घ्याव्यात. त्यामुळे बॉटलमधला वास निघून जातो व बॉटल्स अगदी साफ व स्वच्छ राहतात. 34. किचनमधली भांडी धुवून झाल्यावर लावण्याआधी त्यांना स्वच्छ नॅपकिनने पुसून लावावेत. त्यामुळे भांड्यांवरचे जास्तीचे पाणी पुसले जाते व डाग देखील राहत नाही. 35. रात्री जेवण झाल्यानंतर किचन ओटा साफ करताना किचनच्या भिंतींच्या टाईल्सवर देखील थोडेसे पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यावे. यामुळे टाईल्स देखील नेहमी स्वच्छ राहतात व भाजीचे पडलेले डाग देखील लगेच निघतात. 36. लायटर वेळोवेळी साफ करत राहावे, नाहीतर काही दिवस तसेच पडले तर त्यावर तेलकट थर जमा होतो आणि आपण जर घासायला गेलो तर लायटरमध्ये पाणी शिरून लायटर बंद पडू शकते. त्यामुळे 2 चमचे खाण्याचा सोडा, थोडेसा लिंबाचा रस एकत्र करून लायटरवर 5 ते 10 मिनिटे हे मिश्रण लावून ठेवा. त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्या. लायटरचा चिकटपणा लगेच निघून जाईल व लायटर नव्यासारखे होईल. 37. टॉयलेटमधून दुर्गंधी येऊ नये म्हणून थोडासा बेकिंग सोडा आणि डिटर्जंट पावडर थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून टॉयलेट घासून स्वच्छ केल्यानंतर त्यामध्ये टाकून थोडेसे पाणी फ्लश करा. यामुळे टॉयलेटची दुर्गंधी कमी होईल. 38. इडली आणि डोसा यांचे पीठ उरले असेल तर आंबट होऊ नये म्हणून त्यावर खायचे पान ठेवावे. 39. भाजी बनवताना आले लसूणची रेडीमेड पेस्ट वापरण्याऐवजी आले लसूण बारीक ठेचून घातल्यास भाजी चविष्ट होते. 40. कोणतीही डाळ किंवा वरण बनवून झाल्यानंतर त्यावर हिंग, जिरे, राई, वाळलेल्या 2-3 लाल मिरच्या यांचा तडका दिल्यास डाळ वरणची चव अजून वाढते. वरील किचन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.